काय मग, काय म्हणतोय पाऊस, कसे आहात? काल काय मला जमलं नाही लाईव्हवरती यायला. काल जरासा असते काय ना काही अडचण, मजबुरी. चालू करावं वाटायचं, परंतु नेटवर्क नव्हता आणि खूप पाऊस असल्यामुळं बिलकुलच नेटवर्क. काल आमच्याकडं भरपूर म्हणजे भरपूर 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 खूप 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 पाऊस झाला आणि नेटवर्कच बिलकुल नव्हता. फोन देखील लागत नव्हते आम्हाला एकमेकांना कॉल करायचे म्हटलं की. मग त्यामुळं कसं नेटवर्क नसल्यामुळं आणि ते लाईव्ह आपण चालू करायचं, ते घर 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 फिरत राहणार. त्यामुळं ते नाही केलेलं बरं म्हणून काय केलंच नाही मी नंतर. आणि व्हिडिओ देखील अपलोड होईना. माझा तर आवाज बसलाय बघा मित्रांनो. पावसात भिजतोय ना आपण आणि अशा पावसात भिजलो की आजारी पडत असतोय. आणि आजारी म्हणजे काय, सर्दी आणि खोकला, बाकी काय नाही. खोकला तर काय नाही मला, पण सर्दी झाली आहे, त्यामुळं आवाज चेंज झाला आहे माझा. आणि खूप पाऊस झाला बघा, खूप खूप खूपच पाऊस झाला काल. खरं तर आता पाऊस थांबावा, कारण कसं आहे माहीत आहे का मित्रांनो, की शेतीला पिकांना पाण्याची जेवढी गरज असते तेवढी उन्हाची पण गरज असते. आणि सध्याला ऊन काय भेटना, ऊन भेटतोय आणि वरून बदा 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 सुरूच होतोय पाऊस. अशा नगाने पिकाची नुकसान होऊन जाते. तर त्यामुळं पाऊस थांबावा. मानव आपल्याला कसं आहे माहीत आहे का, की पाऊस झाला तरी प्रॉब्लेम होतोय, नाही झालं तरी प्रॉब्लेम होतोय. उन्हाळा पण सहन होत नाही, पावसाळा पण सहन होत नाही, हिवाळा पण सहन होत नाही. आपल्याला प्रत्येक ऋतूत पावसाळा असला की उन्हाळा मागतोय, उन्हाळा असला की हिवाळा मागत असतोय, हिवाळा असला की पावसाळा. असं उलट उलट उलटच आहे आपलं. काय मेसेज आला रे बाबा, कशाचे मेसेज येतात की? तोबा तोबा, खूपच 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 टेन्शन की बात है भाई. तू है खरं तर आता आज सारा उद्या क्लिअर 9ला सुरू करेल मी. आज पण जरासा उशीर स्टार्ट केलेला आहे आणि कधी तर जमलं दिवसा पण घ्यावं लागतोय लाईव्ह. माझा फेस कधीच लाईव्हवरती दिसत नाही, एवढा काळा मी आणि त्यात अंधार, मग मग काय दिसत नाही.
टायमिंग हुकल्यामुळं आता सगळ्यांना लईच लेट पण झालाय हो. लाईव्ह करून टाकू काय बंद मी? कारण आता कसं टायमिंग आपला लाईव्हचा गेलता, त्यामुळं ऑडियन्सला कसं माहीत होणार? बरं जाऊ द्या, घेऊया मग उद्याच लाईव्ह. आता जे मागून नंतर कोणी पाहतील ही लाईव्ह बंद झाल्याच्या नंतर, त्यांनी उद्या क्लिअर 9 वाजता या लाईव्हवरती. आणि खुश राहा, मस्त राहा, नेहमी आनंदी राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर love you, bye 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 bye.